नमस्कार. श्री शिवमहापुराण कैलास संहिता अध्याय क्रमांक एकवीस, यतीच्या अंत्येष्टीपासून दहाव्यापर्यंतच्या विधीचे वर्णन. श्री गणेशाय नमः. वामदेव म्हणाले, शिवनंदना स्कंदा, जो मुक्त यती आहे तो मेल्यावर त्याच्या शरीरावर दाहकर्म केले जात नाही, त्याच्या शरीराला शुद्ध भूमीत पुरले जाते असे मी ऐकले आहे. याचे काय कारण आहे? याविषयी नीट माहिती सांगू शकेल असा त्रैलोक्यात तुझ्याशिवाय अन्य कोणीही नाही, म्हणून मला यतीच्या अंत्येष्टी कर्माचे वर्णन करून सांग. तसेच पूर्ण परब्रह्मात अहंभावाचा आश्रय घेऊन म्हणजेच सर्वज्ञतेने परमेश्वरास प्राप्त होऊन देहपंजरातून मुक्त झालेले आणि उपासना मार्गाने शरीरबंधनातून मुक्त होऊन परमात्म्याला प्राप्त झालेले त्यांच्या गतीमध्ये काय अंतर आहे? हे प्रभो, मी तुझा शिष्य आहे असे समजून याविषयीचे वर्णन कर. वामदेवांचे मनोगत जाणून स्कंद म्हणाला, हे मुने, पूर्वी ऋभू नामक शिवयोग्याने भगवान शंकरांना हे परमरहस्य विचारले होते. तेव्हा शिवजींनी त्याला जे काही सांगितले तेच मी तुम्हाला कथन करणार आहे. हे ज्ञान कोणालाही देऊ नये, पण शांत चित्त आणि शिवभक्तीने युक्त अशा शिष्याला अवश्य सांगावे. जो यती समाधिस्थ होऊन मोठ्या धैर्याने शिवचिंतनपूर्वक स्वदेहाचा त्याग करतो तो परिपूर्ण शिवरूप होतो. पण जो अधीर चित्ताचा असतो त्याला समाधीचा लाभ होत नाही. त्याच्यासाठी एक उपाय सांगतो, ऐका. वेदांत शास्त्रांच्या वाक्यांनी ज्ञाता, ज्ञान आणि ज्ञेय या तीन पदार्थांचे जे परिज्ञान आहे ते गुरुमुखाने श्रवण करून त्या यतीने यमनियमादी योगाचा अभ्यास करावा. योगाभ्यास करताना शिवध्यानात तत्पर राहावे. नित्य नियमपूर्वक प्रणवाचा जप करावा. त्याच्या अर्थाचे चिंतन करावे. जर देहाच्या दुर्बलतेमुळे धैर्य धारण करण्यास असमर्थ ठरलेल्या त्या यतीने निष्काम भावाने शिवस्मरण करत आपल्या जीर्ण शरीराचा त्याग केला तर भगवान सदाशिवांच्या अनुग्रहाने नंदीने पाठवलेले पाच अतिवाहिक देव येतात. ते विख्यात असून त्यांच्यापैकी कोणी अग्नीचा अभिमानी असतो, कोणी तेजाचा अभिमानी असतो, कोणी दिवसाचा अभिमानी असतो, कोणी शुक्ल पक्षाचा अभिमानी असतो, तर कोणी उताय उत्तरायणाचा अभिमानी असतो. हे पाचही देव सर्व प्राण्यांवर अनुग्रह करण्यास तत्पर असतात. त्यांच्याप्रमाणेच अनुक्रमे धुमाचा, तमाचा, रात्रीचा, कृष्ण पक्षाचा आणि दक्षिणायनाचा अभिमान असलेले पाच देव आहेत. हे दक्षिण मार्गात प्रसिद्ध आहेत. आता त्यांच्या वृत्तीविषयी सांगतो. हे पाच देव कर्माच्या अनुष्ठानात तत्पर असलेल्या जीवांना बरोबर घेऊन त्यांच्या पुण्यानुसार स्वर्गलोकी जातात. तेथे जे जीव यथोक्त भोगांचा उपभोग घेतात आणि पुण्यक्षीण झाल्यावर त्या पुन्हा मनुष्यलोकी जन्म घेतात.
आधी वर्णन केलेले उत्तर मार्गाचे पाच देव भूतलापासून ऊर्ध्व लोकापर्यंतच्या मार्गाला पाच भागात विभक्त करतात. ते यतीला घेऊन अग्नी आदी लोकांच्या मार्गाने सदाशिवांच्या स्थानी जातात. लोकांवर उपकार करण्याच्या कार्यालाच लागलेले ते अनुग्रहाकार देव महादेवांच्या चरणांना वंदन करून त्यांच्या मागे उभे राहतात. देवाधिदेव सदाशिव त्या यतीकडे पाहतात. तो विरक्त असेल तर त्याला महामंत्राचा तात्पर्याचा उपदेश करतात. त्याला गणपती पदावर अभिषेक करून आपल्यासारखे स्वरूप देतात. त्याला त्रिनेत्रधारी, चंद्रकोरीने सुशोभित आणि गंगेने युक्त असा जटाधारी बनवतात. त्याला मृगटंक, श्रेष्ठ त्रिशूळ आणि दिव्य विमान देऊन वरदानाने विभूषित करतात. जो विरक्त नाही त्याला रुद्रकन्या, गीत, वाद्य, नर्तन, दिव्य वस्त्रे, दिव्य माळा, दिव्य अंगरंग, दिव्य आभूषणे, अमृतघट, सुशोभित पलंग, मनोवेगाने कुठेही जाऊ शकेल असे तेजस्वी विमान आदी सर्व सुख उपभोग देतात. त्या भोगांचा उपभोग घेतल्यानंतर त्याला कुतूहलाचा क्षय होतो. तो विरक्त झाल्यावर महाप्रभावशाली महेश्वर त्याच्यावर अनुग्रह करतात. त्याला महामंत्राच्या तात्पर्याचा उपदेश करून निश्चल समाधी देतात. त्या विरक्त यतीने आपले दास्य केलेले आहे हे लक्षात घेऊन त्याचे फल म्हणून त्याला सूर्यादिकांच्या कार्य करणाऱ्या शक्तिरूप सिद्धी प्रदान करतात. त्याला परममुक्ती देतात. त्यामुळे ब्रह्माजींचे आयुष्य संपेपर्यंत तो पुनरावृत्तीपासून दूरच राहतो. समष्टिमान आणि सर्व ऐश्वर्याने युक्त असे परमपद म्हणतात ते हेच. हाच मोक्षाचा राजमार्ग आहे असे वेदांताचे म्हणणे आहे. ज्यावेळी यती मरणासन्न होतो, त्याचे शरीर शिथिल होते, तेव्हा श्रेष्ठ संप्रदायाच्या इतर यतींनी त्याच्या चारही बाजूंना उभे राहावे. त्याला प्रणवादी महावाक्यांचा क्रमशः उपदेश करावा. त्यांचे तात्पर्य सावध चित्ताने आणि प्रसन्नतेने सुस्पष्ट वर्णन करावे. जोपर्यंत त्याच्या प्राणांचा लय होत नाही तोपर्यंत त्याला निर्गुण परज्योतिस्वरूप शिव सदाशिवांचे स्मरण करवत राहावे. येथे सर्व यतींचा समान संस्कार क्रम सांगण्यात येत आहे. संन्यासी सर्व कर्माचा त्याग करून शिवपरायण झालेले असतात. भगवान शंकर हेच त्याचे एकमात्र आश्रयस्थान आहे. म्हणून मृत्यूनंतर त्याच्या देहावर दाह संस्कार केला जात नाही आणि तो केला नाही म्हणून त्याला दुर्गतीही प्राप्त होत नाही. संन्याशाच्या शरीराला दूषित करणाऱ्या राज्याचे राज्य नष्ट होते. त्या गावात राहणारे लोक अत्यंत दुःखी होतात. म्हणून त्या दोषाचे निवारण करण्यासाठी शांतीचे विधान सांगतो. त्या समयी नम इरिण्याय येथपासून नमः अमिवकेभ्यः येथपर्यंत मंत्रांचा विनीत चित्ताने जप करावा. मग ओंकाराचा जप करत मातीने देवयजनाची पूर्तता करावी.
टीप: संन्याशाच्या देहाला पुरण्यासाठी जो खड्डा खणला जातो त्याला देवयजन म्हणतात. असे केल्याने त्या दोषांची शांती होते. आता संन्याशाच्या शवावरील संस्कारांचा विधी सांगतो. संन्याशाच्या पुत्राने किंवा शिष्याने यथोचित रीतीने हा उत्तम संस्कार करावा. सर्वप्रथम यतीच्या शरीराला शुद्ध पाण्याने स्नान घालावे. त्याची पुण्यादिकांनी पूजा करावी. पूजनसमयी रुद्राध्यायातील चमकाध्याय आणि नमकाध्यायाचा पाठ करून रुद्रसूक्त म्हणावे. त्याच्यासमोर शंखांची स्थापना करून त्यातील जलाने यतीच्या देहावर अभिषेक करावा. त्याच्या मस्तकावर पुष्प ठेवून प्रणवाचा उच्चार करत त्यास मार्जन करावे. जुनी कौपीन बाजूला करून नवीन कौपीन नेसवावी. त्याच्या सर्वांगाला विधिपूर्वक भस्म लावावे. त्रिपुंड व चंदनाचा तिलक लावावा. त्याचे शरीर फुलांनी आणि माळांनी अलंकृत करावे. त्याची छाती, कंठ, मस्तक, बाहू, मनगटी आणि कानांमध्ये रुद्राक्षांच्या माळा व आभूषणे मंत्रोच्चारपूर्वक घालावीत. धूप दाखवून त्याचे शरीर उचलावे. ते शिंक्यात किंवा पालखीत ठेवून ईशानादी पंचब्रह्मात्मक रमणीय रथात ठेवावे. ओंकारयुक्त पंचब्रह्म मंत्रांनी पवित्र केलेल्या पंचगव्याने त्या यतीच्या शरीराला प्रोक्षण करावे. रुद्रसूक्त आणि प्रणवाचा उच्चार करत शंखातील जलाने अभिषेक करावा. त्याच्या मस्तकावर फूल ठेवावे. संस्कारकर्त्या शिष्यादी पुरुषाने शिवस्मरण करत अनुकूल राहून हे कार्य करावे. त्यानंतर ओंकाराचे उच्चारण व स्वस्ती वाचन करून त्या शवाला उचलावे. खड्ड्यामध्ये योगासनावर पूर्वाभिमुख बसवावे. त्यास गंध लावावे. पुष्पादिकांनी अलंकृत करावे. धूप आणि गुगुळाचा सुगंध द्यावा. विष्णो हव्यमिदम रक्षस्व असे म्हणून त्याच्या डाव्या हातात दंड द्यावा. प्रजापते न तद्देतान्यन्यो हा मंत्र म्हणून त्याच्या डाव्या हातात पाण्याने भरलेला कमंडलू द्यावा. ब्रह्म यज्ञानम प्रथमम या मंत्राने त्याच्या मस्तकास स्पर्श करावा. दोन्ही भुवयांच्या मध्यभागी स्पर्श करून रुद्रसूक्ताचा जप करावा. मानो महांतमुतः इत्यादी चार मंत्र म्हणून नारळाने त्या यतीच्या शवाचा मस्तकाचा भेद करावा. मग तो खड्डा मातीने भरून टाकावा. त्या स्थानाला स्पर्श करून पाच ब्रह्ममंत्रांचा अनन्य चित्ताने जप करावा. महानारायण उपनिषदातील यो देवानाम प्रथमम पुरस्तात पासून तस्य प्रकृती लीनस्य यहा पराहा स महेश्वराहा पर्यंत मंत्रांचा जप करावा. मग भवरोगावर उत्तम इलाज करणारे वैद्य, सर्वज्ञ, स्वतंत्र आणि सर्वांवर अनुग्रह करणाऱ्या महादेवांचे उमेसहित चिंतन व पूजन करावे. तो पूजा पूजाविधी असा आहे. एक हात उंच आणि दोन हात लांब रुंद असे मातीचे एक पीठ चौथरा तयार करावे. ते चौकोनी असावे. ते गाईच्या शेणाने लिंपवावे. त्याच्या मध्यभागी उमा महेश्वरांची स्थापना करावी. त्यांची गंधाक्षदा, सुगंधी पुष्पे, बिल्वपत्रे आणि तुलसी दलांनी पूजा करावी. ओंकाराचा उच्चार करत धूप दीप दाखवावा. दूध आणि हविष्याचा नैवेद्य दाखवावा. पाच प्रदक्षिणा घालून नमस्कार करावा. प्रणवाचा बारा वेळा जप करून पुन्हा नमस्कार करावा. ब्रह्मीभूत यतीच्या तृप्तीसाठी नारायण पूजन, बलिदान व धृतदीपदानाचा संकल्प करावा. गर्तेवर मातीचे लिंग स्थापन करून त्याची पुरुष सुक्ताने पूजा करावी. घृतमिश्रित पायसाचा बळी द्यावा. धृतदीप प्रज्वलित करून पायसबली जलात टाकावा. दिशा आणि उपदिशांच्या क्रमाने प्रणवाचा उच्चार करून ओम ब्रह्मणे स्वाहा या मंत्राने ब्रह्मीभूत यतीसाठी शंखाने आठ वेळा अर्ध्यजल द्यावे. अशा प्रकारे दहा दिवस करत राहावे. हे मुनिश्रेष्ठ, मी तुम्हाला दहाव्यापर्यंतचा विधी सांगितला. आता अकराव्याचा विधी सांगतो, ऐका. अध्याय एकविसावा समाप्त.